नमस्कार, मी सुमित, तुम्ही बघता LS Marathi. दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर टीका केली आहे. नागपूरच्या खंडपीठानं दिलेल्या आदेशाने निवडणुकीचा खेळखंडोबा झालाय. हा पोरखेळ आहे. राज्य सरकार आणि निवडणूक आयोग या सर्वांसाठी जबाबदार आहे. सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा चुकीचा अर्थ काढण्यात आलाय. ओबीसींना 27% आरक्षण दिलं हे यांना दाखवायचं होतं. हे सरकार कोणत्या दिशेने काम करतंय? उद्या होणारी मतमोजणी 21 डिसेंबरला गेली आहे. निवडणूक आयोग सरकारच्या हातचं बाहुलं झाल्याची टीका काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. धुळ्यातील शिंदखेडा नगरपंचायत मतदान प्रक्रियेदरम्यान 49,500 रुपये जप्त करण्यात आलेत. एका उमेदवाराच्या प्रतिनिधीकडून पैसे फेकण्यात आल्याची माहिती आहे. संबंधितांवर निवडणूक विभागाकडून कारवाई करण्यात आली. चोपडा नगर परिषदेच्या एकनाथ शिंदे यांच्या Shivsena च्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार नम्रता पाटील यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. यावेळी नम्रता पाटील यांनी शहरातील मतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलं. नंदुरबारमध्ये भाजपकडून नगराध्यक्षपदासाठी रिंगणात असलेले अविनाश माळी यांनी सपत्नीक आपल्या मतदानाचा हक्क बजावला. शहरवासियांकडून मिळालेला प्रतिसाद पाहता आमचा विजय निश्चित होणार असा विश्वास माळी यांनी व्यक्त केला. नाशिकच्या येवल्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे माजी खासदार समीर भुजबळ यांनी मतदानाचा हक्क बजावला. त्यांच्यासह त्यांचे बंधू पंकज भुजबळ यांनी सुद्धा मतदान केलं. साताऱ्यात खासदार udayanraje bhosale यांनी मतदान केलंय. लोक विकास कामांकडे बघूनच मतदान करतील असा विश्वास खासदारांनी व्यक्त केलाय. साताऱ्यातील आनंद इंग्लिश स्कूल या ठिकाणच्या केंद्रावर त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. त्यानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. जळगावच्या चोपडा नगर परिषदेच्या निवडणुकीचे अपक्ष उमेदवार tabassum khatik यांनी मतदान केलं. नागरिकांनी आपला प्रतिनिधी निवडण्यासाठी मतदान करावं असं आवाहन त्यांनी नागरिकांना केलंय. बदलापूर शहरात भरारी पथकानं मोठी कारवाई केली आहे. या ठिकाणी संशयास्पदरित्या वाहतूक होत असलेली तब्बल 2 लाखांची रोकड जप्त करण्यात आली आहे. पुढील चौकशी बदलापूर पोलिसांकडून सुरू आहे. उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी राणे यांच्यावरती टीका केली आहे. शिंदेंनी आणलेल्या बॅगा का तपासल्या नाहीत असं त्यांनी विचारलंय. याबाबत निलेश राणेंनी बोलायला हवं अशी टीका देखील पेडणेकर यांनी केली आहे. सुरतच्या Sardar Vallabhbhai National Institute of टेक्नॉलॉजीमध्ये एका 20 वर्षीय विद्यार्थ्याने आत्महत्या केली आहे. तो मूळचा केरळ या ठिकाणचा असून अद्वैत नायर असं त्याचं नाव आहे. वसतिगृहाच्या इमारतीवरून त्यानं उडी मारली. यानंतर त्याला जवळच्या रुग्णालयात नेण्यात आलं. उपचार चालू असतानाच त्याचा मृत्यू झाला. तो बीटेकचा विद्यार्थी होता. परीक्षेत नापास झाल्यानं तो तणावात होता. यातूनच त्यानं हे पाऊल उचललं असावं असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. या होत्या आताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.